यांनी या ठिकाणी सांगितलं. खरं म्हटलं तर कृष्णा लवादाचा निर्णय झाला, हा विषय मांडला एवढ्यासाठी आहे की कोल्हापूरच्या आणि सांगलीच्या तो कराडच्या बॅक साईडपर्यंत पाण्याचा फुगवटा आल्यानंतर प्रमुख रस्त्यापासून गावं या ठिकाणी पाण्याखाली जातात, हे वर्षानुवर्षाची आहे, ही तक्रार आहे.
आठवले साहेब, हो आठवले साहेब. ते समोरचे सफारीवाल्यांचं नाव काय? सफारी का नाव?
आपण मध्यंतरीच्या काळामध्ये याला पूर नियंत्रण करण्यासाठी बाजूनी संरक्षण भिंत बांधू, त्याला कंट्रोल करू अशा प्रकारचे निर्णय घेतले. आपण मगाशी सांगितलं कृष्णा लवादाचा निर्णय झाला. सभापती महोदय, 81 TMC पाणी अडवावं महाराष्ट्र राज्याने अशा प्रकारचा निर्णय सुद्धा झालेला आहे, ज्याला आंध्र प्रदेश विभाजन झाल्यानंतर तेलंगणा कोर्टात गेलाय.
ते लाल आहेत, लाल.
आंध्राच्या विरोधात निर्णय आपण जिंकलोय, पण कोर्टामध्ये तेलंगणा गेल्यामुळे तो सध्या तसा प्रकारचा आहे. मग कोर्टाने कुठला स्टेटस को दिला नाही, निर्णय दिलेला नाही. माझे स्पेसिफिक प्रश्न असा आहे, आपलं अडकलं कुठं माहिती आहे का? आपलं अनुशेष अडकलेलं आहे. आपला विदर्भ अनुशेषाच्या माध्यमातून नवीन प्रस्ताव तयार करता येत नाही. 81 TMC पाणी जर वापरायचं असेल तर मध्यंतरीच्या काळामध्ये हेच पाणी मराठवाड्याला न्यायचं असा सुद्धा विषय होता. कृष्णेचं पाणी जे आहे महाबळेश्वरमधून येतं ते कोयनेला न्यायचं असा सुद्धा प्रस्तावमध्ये सरकारच्या वतीने आला. हे पाणी मुंबईला किंवा पिण्याच्या पाण्यासाठी वापरायचे असे नवीन नवीन प्रस्ताव तयार झाले. आपलं म्हणणं एवढंच आहे की आपण या 81 TMC पाण्याच्या संदर्भामध्ये, कारण हे वाद कधी निर्माण झाला आहे, कर्नाटकाच्या असलेल्या गव्हर्नमेंटनी, सरकारने सांगितलं कुठल्याही परिस्थितीत आम्ही अलमट्टीची उंची वाढवणारच. यामुळे लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची चिंता निर्माण झालेली आहे. त्यांची ही भूमिका आहे, आपण त्याला विरोध करतोय. शेवटी निर्णय कोण देणार? कोर्टच देणार आहे. आपली भूमिका केंद्र सरकारकडे पण आपण मांडतोय. पण आता सध्या निर्णय राजकीय स्थिती याच्यावर होतात. राजकीय याच्यावर निर्णय घेताना कुठली निवडणूक आपल्या बाजूने फिरवावी याच्या संदर्भातला दुर्दैवाने निर्णय बऱ्याच ठिकाणी अनुभवायला येतो. आमचं म्हणणं दोनच प्रश्न माझे आहे. एक तर हे पाणी जर आपण उंची वाढवण्याच्या संदर्भात आपण भूमिका घेतलेला आहे, विरोध आपण दर्शवलेला आहे, निर्णय काय लागेल तो अपेक्षित आहे. परंतु या संदर्भामध्ये आजच्या घडीला पाण्याचा फुगवटा वाढल्यानंतर पाणी सोडताना सुद्धा अलमट्टीच्या असलेल्या कर्नाटकच्या पुढे पाणी सोडताना ती गावं पाण्याखाली जातील म्हणून ते पाणी सोडण्यासाठी नकार देतात, त्यामुळे हा प्रश्न उभा राहिलेला आहे. दोन स्पेसिफिक प्रश्न जे मगाशी बंटी पाटील साहेबांनी विचारले, आपण हे पाणी आपलं जे आहे उंची वाढवण्याच्या संदर्भातली आपली भूमिका ठोस आहे. ही ठोस भूमिका घेत असताना त्या संदर्भामधल्या त्रुटी काय आहेत? दुसरी गोष्ट अशी आहे, मग आपल्याला हे पाणी जर आपल्याला इतरच, आपण तर शक्तीपीठचा 86,000 कोटीचा प्रस्ताव आणलेला आहे, रस्त्यापेक्षा शेताला पाणी जर मिळाला, मराठवाडा पण दुष्काळी आहे सगळीकडं, असे प्रस्ताव आणले तर मला वाटतं ह्याला कोणी नाही म्हणणार नाही. म्हणून अनुशेषाचा प्रश्न यामध्ये आहे का? जर अनुशेष असेल तो अनुशेष बाजूला सारून आपण हे पाणी आपलं हक्काचं, आज साताऱ्याला सुद्धा पाणी पाहिजे, मराठवाड्याला पण पाणी पाहिजे, हे पाणी अडवण्याच्या संदर्भातून आता आमचं मला वाटतं सातारला शिवेंद्रबाबा इथं आहेत, त्यांना माहिती आहे की आम्ही सोळशी धरण मागितलेलं आहे, पण तो अनुशेषाच्या माध्यमातून सोळशी धरण आता प्रस्तावित आपण केलेलं आहे. अशा प्रकारची प्रस्तावित धरणं करण्यासाठी आपण जर काही पाणवठा अडवण्यासाठी निर्णय घेणार आहात.